तेल चांगलं कडक झालंय. आता एक एक पीस टाकून द्यायचा. नमस्कार मंडळी, नव्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज हे बघा अशी फर्स्ट क्लास पैकी कंटकी करायची आहे चिकन 65. बघा चिकन आणलंय असं, हळद टाकायची थोडी. घरगुती चिकन आज 65 आहे. बघा हे लाल तिखट आहे घरगुती, हे अंदाजाने टाकायचं. बघा मीठ, अद्रक लसूण पेस्ट ही थोडी अद्रक लसूण पेस्ट बी टाकायची. आणि बघा चिकन 65 मसाला आहे, ही एक पुडी आणली होती, ही आयतीच पुडी आहे एकत्रीची. आणि बघा एक अंड एक टाकलंय. कोथिंबीर आणि बघा हे थोडा पुदिना. एकदम भारी बेत आज घरगुती कंटकी. आणि मिरच्या थोड्या टाकल्या आता, थोडं तेल टाकायचं आणि ह्याला आता चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. ओके, चिकन 65 साठी बनवलेलं मटेरियल आहे ना हे सगळं, हे सगळं मिक्स करून घेतलंय चांगलं. ह्याला आता अर्धा तासासाठी आहे ना मॅरिनेशनसाठी ठेवायचंय. अर्धा तास झाला आपण हे मॅरिनेशनसाठी ठेवलं होतं. आता हे तळून घ्यायचंय. बघा कढई ठेवली आहे गॅसवर, तेल टाकायचंय. तेल तापलं का बघायचं असं, नाही तापलं अजून तेल. तेल कडक होऊ द्यायचंय कंटकीला. मला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं तळायच्या आधी. तेल चांगलं कडक झालंय.
असा एक एक पीस टाकून द्यायचा. घरगुती चिकन कंटकी ही, त्याला चिकन 65 म्हणतात. एकदम भारी अशी रेसिपी ही आणि एकदम भारी होती या. मध्ये मध्ये असं हलवीत राहायचं त्याला थोडं, म्हणजे आपला पीस आहे ना प्रत्येक साईडकडून आहे ना तळला पाहिजे. झालंय का? एकदम भारी असं 65 झालंय. हे बघा, हे बघा चिकन कंटकीचा एक घाणा तर निघलाय. हे बघा एवढं राहिले अजून. आणि बघा दुसरा घाणा. एकदम साधी सोपी रेसिपी ही, घरच्या घरी चिकन कंटकी.
हे दुसरा घाणा. घरच्या घरी बेत आज मस्तपैकी जमला बेत. हे बघा इकडं कंटकी तळायला लागली या. आणि बघा एवढी अशी कंटकी झाली या. गरमागरम अशी कंटकी तयार झाली आहे 65. तर मंडळी या मग असा गरमागरम 65 आणि कंटकीवर ताव हाणायला. गा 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 गा.